हाय गाईस, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे शनिवार आणि तुम्हाला मला असं सांगायचं आहे की आज रात्री आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती आठ वाजून अठरा मिनिटाने एक दिवा पेटवायचा आहे. तो दिवा म्हणजे तो कणकेचा दिवा बन कणकेचा दिवा बनवायचा आपल्याला. त्याला आपल्याला चारी बाजूला आपण जशी समईला कशी आपले पाच बाजूला ज्योत असतात, आपण ज्योत पेटवतो, तसं त्या कणकेच्या दिव्याला चारी बाजूला असं बनवायचं आहे समईसारखं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चारी बाजूला ती ज्योत पेटवायची आहे आणि बरोबर आठ वाजून अठरा मिनिटाने आपल्या उंबऱ्याच्या वरती मधोमध ठेवून तो दिवा पेटवायचा आहे. आणि आपल्या घरामध्ये शनी स्तोत्र किंवा एखादा जप असं तुम्ही देवाचं काही मंत्र वगैरे जे असेल ते तुम्ही बोलू शकता. कारण की आज शनिवार आहे, श शनी अमावस्या आहे आणि ग्रहणसुद्धा आहे. तर हे असं बऱ्याचशा वर्षानंतर म्हणजे हे आलेलं आणि आजचा दिवस असा खूप मोठा आहे. तर तुम्ही हा उपाय करा आपल्या घरात, त्याच्याने आपला खूप खूप सारं आपल्यासाठी छान होणार आहे. म्हणून तो आठ वाजून अठरा मिनिटांनी तो दिवा लावायचा आहे. तर मला असं वाटतं की मी करणार आहे आणि हे सगळ्यांनाच करायचं आहे. तर तुमच्यापर्यंत जर पोहोचलं नसेल तर मला असं वाटतं की जसं माझं सुख दुःख मी तुमच्यापर्यंत पोहोचवते तसं ह्याही गोष्टी चांगल्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत. जर तुम्हाला वाटलं करावंसं तर नक्की करा, कारण की ह्याच्याने वाईट काय होणार नाही आहे, चांगलंच होणार आहे. आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येणार आहे, नेगेटिव्ह एनर्जी आपल्याला घालवायची आहे. कसं आहे, आपल्या घरामध्ये कोण आजारी आहे किंवा हे असतं ते असतं, दुःख सुख सगळं चालूच असतं. तर हा दिवा आपल्याला आठ वाजून अठरा मिनिटांनी पेटवायचा आहे आपल्या उंबऱ्यावरती. तर गाईज जमलं तर आज रात्री नक्की करा. ही अमावस्या शनी अमावस्या आहे, तुम्ही हे केलं तर याच्यामध्ये तुम्हाला छानच फरक जाणवणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आज आवर्जून तुम्ही शनिदेवताच्या मंदिरात जा, तेल वाहा आणि जर आपल्याकडे एखादी काळी चप्पल असेल वापरलेली तर शनीच्या देवळात जा, नमस्कार करा. चप्पल घालून गेला तर ती चप्पल तिथे सोडून या. कारण की मला असं सांगायचं आहे, हे मला सांगितलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, हे तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून मी हा छोटासा ब्लॉग बनवला आहे सकाळी, तो हा मी लगेच पोस्ट करणार आहे. कारण की ब्लॉग बघितल्यानंतर जर कोणाला वाटलं करा करावंसं तर नक्की करा गाईज. आणि उद्या तर तुम्हाला माहिती आहे, उद्या पाडवा आहे.
तर गिरगावला शुभयात्रा असते आपल्या पाडव्याची, तर मी जाणार आहे. बघूया, माझ्या बारक्याला बरं नाही आहे, जर त्याची तब्येत ठीक असेल तर मग मी जाणार आहे सकाळी तिकडे. तर मी त्याला आता घेऊन गेलेली डॉक्टरकडे, तुम्ही बघू शकता औषधं वगैरे आणली. त्याला मला पाजूनही झाली ती औषधं, पण आता त्याला ताप आलेला आहे, कारण की सर्दी खोकला झाला आहे, तर त्याच्याने ताप येतो आणि तरीसुद्धा तो ऐकत नाही औषध पियाला आणि बाहेर क्रिकेट खेळायला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता मुलं क्रिकेट खेळतात, तर तो क्रिकेट खेळायला गेला आहे. पण त्यातूनही मी वेळ काढून ह्या व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. जर तुम्हाला छान वाटला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.